नमस्कार लाडकी बहिणींनो, मी आरती जाधव आणि तुम्ही पाहतात तुमचे माहितीपूर्ण चॅनेल विद्याधन चॅनेल. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक मोठी आणि अधिकृत अपडेट घेऊन आलो आहोत, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या E-KYC मुदतीवाढीबद्दल. महाराष्ट्र राज्याच्या महिला व बाल कल्याण मंत्री अदितीताई तटकरे यांनी त्यांच्या अधिकृत ट्विटर हँडलवर एक महत्त्वाची पोस्ट केलेली आहे. पोस्टमध्ये त्यांनी जाहीर केले आहे, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना E-KYC मुदतवाढ. माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार यांच्या नेतृत्वात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना संपूर्ण राज्यात अतिशय यशस्वीरित्या राबवली जात आहे. याबाबत दिनांक 18 नोव्हेंबर 2025 पूर्वी सर्व लाभार्थ्यांनी E-KYC प्रक्रिया करावी अशा सूचना यापूर्वी देण्यात आल्या होत्या. परंतु गेल्या काही दिवसात आपल्या राज्यात आलेल्या नैसर्गिक आपत्ती आणि इतर अडचणींमुळे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील अनेक पात्र भगिनींना E-KYC प्रक्रिया वेळेत पूर्ण करता आली नाही, याची मला पूर्ण कल्पना आहे. या अडचणींची गांभीर्याने नोंद घेत राज्य सरकारने एक अत्यंत महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. लाडकी बहीण योजनेच्या E-KYC करण्याची अंतिम मुदत आता 31 डिसेंबर 2025 पर्यंत वाढवण्यात आली आहे. तसेच ज्या पात्र लाभार्थी महिलांचे वडील किंवा पती हयात नाही किंवा घटस्फोट झालेला आहे, त्या लाभार्थी महिलांनी स्वतःचे E-KYC करावे व त्यांचे पती अथवा वडील यांचे अधिकृत मृत्यू प्रमाणपत्र व घटस्फोट प्रमाणपत्र किंवा माननीय न्यायालयाचे आदेश यांचे सत्यप्रत संबंधित जिल्ह्यातील महिला व बाल विकास अधिकारी यांच्याकडे जमा करा. या निर्णयामुळे योजनेच्या लाभाची सातत्यता आणि अखंडितता कायम राहणार आहे. ज्या भगिनींनी अद्याप E-KYC प्रक्रिया पूर्ण केलेली नाही, त्यांना विनंती आहे की त्यांनी या विस्तारित मुदतीचा लाभ घेत ही प्रक्रिया लवकरात लवकर पूर्ण करावी, अशा प्रकारे त्यांनी ट्विट केलेले आहे. त्याचबरोबर अशाप्रमाणे पोस्टर त्यांनी ट्विटरला टाकलेले आहे. त्यामध्ये E-KYC प्रक्रिया तसेच वाढीव दिनांक त्यामध्ये नमूद केलेले आहे. तसेच विधवा, एकल, घटस्फोटित महिला तसेच ज्या महिलांचे वडील हयात नाही अशा महिलांचे आवश्यक ते बदल पोर्टलला त्यांनी केलेले आहे. मुदतवाढीचा फायदा ज्या लाभार्थिनींनी अद्याप KYC पूर्ण केले नाही त्यांना आता पुरेसा वेळ मिळणार आहे.
लाडकी बहीण योजनेचे मासिक लाभ सतत मिळवण्यासाठी KYC करणे गरजेचे आहे. KYC पूर्ण न केल्यास येणारी रक्कम ही थांबू शकते. तर मैत्रिणींनो, ही अपडेट तुम्हाला वेळेत मिळावी म्हणून हा व्हिडिओ तयार करण्यात आला आहे. तुमचे KYC लवकरात लवकर पूर्ण करा आणि योजनेचा लाभ सुरू ठेवा. जर व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि विद्याधन चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मी आरती जाधव, पुन्हा भेटूया एका नवीन माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.